संपूर्ण पुण्यातून इथली ब्रेड पॅटीस खाण्यासाठी लोक इथे तुफान गर्दी करतायत. गेल्या बावन्न वर्षांपासून सोनल पॅटीस यांची ब्रेड पॅटीस पुणेकरांच्या मनावर मजबूत राज्य करते. बघणार का?
संध्याकाळी इथली परिस्थिती बघाल तर उभारायला सुद्धा जागा नसते, एवढी इथे खवय्ये गर्दी करतात. बावन्न वर्ष म्हणजे छोटा काळ नव्हे. त्या काळी फक्त एक आणि दोन रुपयाला ब्रेड पॅटीस मिळायची. आज दर जरी वीस रुपये आहे तरी सुद्धा तीच माणसं, तीच क्वालिटी आणि तीच टेस्ट. मशीनच्या स्पीडने इथे ब्रेड पॅटीस बनवल्या जातात आणि प्रत्येक व्यक्ती गरम ब्रेड पॅटीसच खाईल याची काळजी इथले काका घेतात. आणि लक्षात ठेवा, इथे तुम्ही किती वर्षांपासून येत आहेत असा प्रश्न कोणालाच विचारू नका, कारण प्रत्येक व्यक्तीचे एकच उत्तर असेल, तिसरी आणि चौथी पिढी. त्यांच्याकडूनच ब्रेड पॅटीस सोबतच्या गोड चटणीपेक्षाही गोड जुन्या पुण्याच्या आठवणीसुद्धा ताज्या होतील. जेनझी भाषेत सांगायचं तर सोनल पॅटीसचा नेहमी aura plus nine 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 आहे आणि राहणार. तुम्ही सुद्धा भेट दिली नसेल तर व्हिडिओ ताबडतोब सेव्ह करून घ्या. पत्ता म्हणजे सोनल पॅटीस, कस्तुरी चौक, गंजपेठ, पुणे. धन्यवाद.